प्रकरण आठवे. शाळा सुटली. घरच्या मंडळींना मिलानला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसवून देण्यासाठी अल्बर्ट रेल्वे स्थानकावर पोहोचला तेव्हा त्याचं मन पुरतं उदास झालं होतं. घरच्यांचं त्याला असं एकटं टाकून निघून जाणं त्याला सहन होत नव्हतं. तसंच अलीकडे शहरात जिथे तिथे सैनिकांचे जथ्थे दिसायला लागले होते. त्या दिवशी रेल्वे स्थानकावरही त्यांची वर्दळ होती. अल्बर्टच्या मनावरचं मळब त्यांना पाहून आणखी दाट झालं. सैनिकी गणवेश, त्यांची करडी शिस्त, ड्रमच्या तालावरच्या परेड्स हे सगळं वातावरण त्याला अगदी लहानपणापासून गुदमरवून टाकायचं. तालबद्ध ठेक्यांवर पावलं टाकण्यात ज्यांना आनंद वाटतो अशा माणसांची मला चीड येते. त्यांना माणसाचा महान मेंदू चुकून मिळाला आहे असं वाटतं. अशा जीवांसाठी पाठीचा कणा पुरेसा झाला असता, असं त्याचं प्रसिद्ध वाक्य आहे. लहानगा असताना एकदा त्याचे आईवडील त्याला रस्त्यावरची परेड पाहण्यासाठी घेऊन गेले होते. आजूबाजूची सगळी मुलं परेड बघायला भलती उत्सुक होती, पण यंत्राप्रमाणे चालणाऱ्या माणसांच्या त्या रांगा पाहून अल्बर्ट मात्र घाबरून गेला आणि पॉलिनला बिलगून चक्क रडायला लागला. मी कधीच सैनिक होणार नाही, त्यानं घरी आल्यावर आईवडिलांना सांगून टाकलं. अलीकडे जर्मनीतलं वातावरण याच सैन्याच्या वाढत्या पगड्यामध्ये अधिकच कोंदट होत चाललं होतं. अशा वातावरणात आईवडिलांच्या प्रेमळ आधाराविना, जेकबकाकाशी आवडत्या विषयांवर रंगणाऱ्या गप्पांविना, लाडक्या मायाच्या खट्याळ खोड्यांविना म्युनिकमध्ये राहणं हे त्याला डोंगरा एवढं कठीण भासायला लागलं. अल्बर्टचं मन काही केल्या ही गोष्ट स्वीकारायला तयार होईना. तो खूप एकटा पडला. आता त्याला ल्युपोल्ड शाळेच्या भिंती अधिकच उंच वाटायला लागल्या. मित्रमंडळींमध्ये मन रमेनासं झालं आणि जिथे मन रमत नाही तिथे बळजोरीनं राहणं त्याच्यासारख्या मनस्वी मुलाला अजिबात जमणारं नव्हतं. अवघ्या काही महिन्यांमध्येच आपल्या कुटुंबाकडे मिलानला निघून जाण्याचं त्याच्या मनानं ठरवून टाकलं. पण शाळेमध्ये काय सांगायचं हा प्रश्नच होता. यावर अल्बर्टनं आपल्या बुद्धीनं एक उपाय शोधून काढला. त्यानं आपल्या फॅमिली डॉक्टरांची भेट घेऊन त्याला आजारी वाटत असल्याचं, त्याचं डोकं दुखत असल्याचं, तसंच त्याचे हातापाय थरथरत असल्याचं सांगितलं. त्यानं सांगितलेली ही लक्षणं कितपत खरी होती कुणास ठाऊक, पण त्याचं मन आजारी होतं यात काहीच खोटं नव्हतं. त्यामुळे या मुलाला उपचारासाठी आणि विश्रांतीसाठी काही महिने कुटुंबाकडे जाण्याची परवानगी दिली जावी असं प्रमाणपत्र डॉक्टरांनी त्याला लिहून दिलं. अल्बर्टनं ते शाळेच्या प्रशासनाकडे सुपूर्द करून टाकलं. शाळेच्या प्रशासनानं अल्बर्टची सुट्टीची मागणी मान्य केली. अल्बर्टची गणितातली प्रगती उत्तम आहे, त्याच्या गणिताच्या अभ्यासक्रमाची तयारी पूर्ण झाली आहे असं एक प्रशस्तीपत्रही त्यानं आपल्या गणिताच्या शिक्षकांकडून मिळवलं आणि अखेर 29 डिसेंबर 1894 रोजी वयाच्या 15व्या वर्षी आईवडिलांना न कळवताच अल्बर्टनं शाळेला सोडचिठ्ठी दिली. आपली गणिताची आणि विज्ञानाची पुस्तकं, तत्वज्ञानावरची पुस्तकं, आपलं प्रियतम व्हायोलिन असं सगळं बॅगेत भरून अल्बर्ट मिलानला जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसला आणि तसं त्याच्या मनावरचं मळब क्षणात दूर झालं. दक्षिणेकडच्या देखण्या आल्प्स पर्वतांकडून येणारे स्वातंत्र्याचे मोकळे वारे आता त्याला खुणावत होते. गेल्या काही महिन्यांमध्ये त्याच्या मनाला आलेला सगळा शीण या वाऱ्यांनी कुठच्या कुठे पळवून लावला. आता काही केल्या तो म्युनिकच्या कोंदट हवेत पुन्हा पाय ठेवणार नव्हता.